रांगोळी पाहून तुमच्या लक्षातच आलं असेल की आज आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर या तुम्ही पण हळदी कुंकवाला. आता हळदी कुंकू म्हणलं की रांगोळी आलीच आणि सुंदर अशी ही पतंग आणि नथींनी काढलेली अशी ही रांगोळी, छान असं हँडरायटिंगनी हळदी कुंकू असं लिहिलेलं. तर चला करूयात सुरुवात. आज व्हिडिओमध्ये तुम्हाला डेकोरेशनची हळदी कुंकवासाठी तुम्हाला आयडिया येईल आणि मी केलेलं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंटद्वारे सांगायला पण विसरू नका. तर इथे ठेवलेलं आहे सुगड आणि सुगडमध्ये या पद्धतीने गाजर वगैरे, पावटा, शेंगा वगैरे ठेवून छान असं हे डेकोरेशन बनवलेलं आहे, जिथं फुलांच्या पाकळ्या बनवल्या आहेत. आणि त्याच पद्धतीने मी गॅलरीमध्ये पण छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं, तर पाहू शकता. आणि पानं ठेवलेलं आहेत, पानांवरती बांगड्या, सुपारी वगैरे ठेवून या पद्धतीने केलेलं आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये फुलांच्या पाकळ्या करून एका चौरंगावरती हे ठेवून दिलेलं आहे. आता त्याच पद्धतीने टिपॉयवरती पण जागा होती, तर टिपॉयवरती मी या पद्धतीने महिलांचा जो साडीचा साज असतो तो व्यवस्थित असा छान घडी घालून त्याच्यावरती मंगळसूत्र, बांगड्या, कानातलं नथ वगैरे ठेवलेले आहे आणि शेजारी गाजर आणि गाजराचं ट्री करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ब्लाऊज पीस ठेवून छान फुलांचं असं इथे डेकोरेशन केलेलं आहे. तर हे तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं मला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आता इथे वॉलवरती मी इथे थोडेसे पतंग वगैरे हे केलेलं आहे आणि हळदी कुंकवाचं पतंग असलेलं असं हे तोरणं इथे लावून घेतलेलं आहे. आणि इथे आहे आता वाण. तर या वाणामध्ये मी अगोदरच पान, फूल, सुपारी वगैरे ठेवून दिले की जेणेकरून महिला एकदम आल्या की खूप गडबड होऊन जाते, तर अगोदरच या गोष्टी सेटअप केल्या तर द्यायला बरं पडतात. आता इथे माझ्या जाऊबाईंनी, मृदुला नाव आहे तिचं, छान असं तिच्या हँडरायटिंगनी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं लिहिलेलं आहे, खूपच छान दिसत आहे ते पण. आणि इथे मी इथे ताट बनवलेलं आहे ज्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि तिळगुळ ठेवलेलं आहे आणि महिलांसाठी हे गाजराचा हलवा बनवलेला आहे. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. नेहमी नेहमी दूध आणि सतत ते गरम करायला वगैरे वेळ नसतो, तर म्हणलं यावेळेस काहीतरी वेगळं करूया. सीझनमध्ये गा गाजर छान मिळतं, तर छान असा गाजराचा हलवा मी महिलांसाठी बनवलेला आहे आणि सगळ्या महिलांना तो गाजराचा हलवा फार आवडला, माझ्या मैत्रिणींना सगळ्यांनाच खूप आवडला तो. तर या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला हा हे डेकोरेशन हळदी कुंकवाचं कसं वाटलं आहे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ मी नेहमी टाकत असते, तर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. तर या पद्धतीने हे डेकोरेशन मी हळदी कुंकूचं केलेलं आहे छान असं गॅलरीमध्ये. आणि जागा कमी असल्यामुळे आपल्याला कसं छोट्या छोट्या जागांमध्येच मी केले की जेणेकरून फिरता यावं जागेमध्ये, म्हणून अशा पद्धतीने सिलेक्टिव्ह जागांमध्ये मी केलेलं आहे. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं ते पण मला कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. तर छान अशा माझ्या ह्या मैत्रिणी, वेळात वेळ काढून ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.